नमस्कार, कोकण संध्या बातमीपत्रात मी शीतल पाटील आहे आपल्यासोबत. कोकण संध्या म्हणजेच सत्य हेच जे तुमच्या समोर. कोकण संध्या घेऊन आले आपल्यासाठी ताज्या घडामोडी. जाणून घेऊया या क्षणाची महत्त्वपूर्ण बातमी.
लाडक्या बहिणीच्या मदतीसाठी महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटना सरसावली. पत्रकार मित्र असोसिएशनच्या आवाहनाला प्रतिसाद. जगभरात सर्वत्र महिला दिन साजरा होत असताना मुलाच्या शस्त्रक्रियेसाठी मदतीची याचना करणाऱ्या महिलेसाठी महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटना सरसावली असून लवकरच तिच्या मुलावर शस्त्रक्रिया होणार आहे. शासकीय कागदपत्रांअभावी गंभीर शस्त्रक्रिया रखडल्याने डॉली सिंग नामक महिलेच्या मदतीसाठी पत्रकार मित्र असोसिएशनने आवाहन केलं होतं. या आवाहनाला महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटनेचे रायगड जिल्हाध्यक्ष किशोर वाझे यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला. परप्रांतीय आणि आर्थिक परिस्थिती बेताची असलेल्या डॉली सिंग यांच्या तेरा वर्षीय मुलावर गंभीर शस्त्रक्रिया होणं गरजेचं होतं. मात्र शासकीय योजनेचा लाभ मिळण्यासाठी कागदपत्रांची अडचण येत होती. किशोर वाझे यांनी स्वतः कागदपत्रांची जुळवाजुळव करत हा संपूर्ण अहवाल तयार केला. आता हा अहवाल रुग्णालयात गेल्यानंतर शस्त्रक्रियेचा मार्ग मोकळा होणार आहे. महिला दिनाच्या पार्श्वभूमीवर पत्रकार मित्र असोसिएशन आणि महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटना यांच्या पाठबळामुळे या महिलेच्या चेहऱ्यावर आनंद पाहायला मिळाल्याने सर्वत्र समाधान व्यक्त करण्यात आलं. Bureau report, Kokansandhya news, Panvel.
या बातमीसोबतच आम्ही आपली रजा घेतोय. पुन्हा भेटूया नव्या बातमीसह. तोपर्यंत आपण पाहत रहा कोकण संध्या टीव्ही न्यूज. सत्य हेच जे तुमच्या समोर. अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या पेजला फॉलो करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बातमीला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.